शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सरकार देत आहे 1 लाख रुपयांचं अनुदान. कसं मिळेल हे अनुदान? चला समजून घेऊया. शेततळे म्हणजे सिंचनासाठी उत्तम उपाय, पण त्याचं प्लास्टिक अस्तरीकरण महाग असतं. म्हणूनच सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील शेतकऱ्यांना हे अनुदान देणार आहे. या योजनेचा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, पण त्याआधी जाणून घेऊया या अनुदानासाठी काय पात्रता आहे. अर्जदार अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध समाजातील शेतकरी असावा. शेतकऱ्याकडे वैध जात प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. विहीर खोदण्याच्या सुविधेसाठी किमान 1 एकर शेती असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे 7/12 उतारा आणि 8अ उतारा असावा. बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी असावे व तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. ग्रामसभेची शिफारस अनिवार्य आहे. जर तुम्ही या अटींना पात्र असाल तर या वेबसाईटवर लगेचच अर्ज करा. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? तुमच्या ओळखीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.